साक्री नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या राजीनाम्यावरून साक्री शहरातील नगरपंचायतमध्ये महाभारतासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. गेल्या 25 जून रोजी नगरपंचायत अध्यक्षपदावर सभा मीटिंग आयोजित केली होती. मात्र त्या तारखेला निवडणूक अधिकारी गैरहजर असल्याचं चित्र होतं. दरम्यान धुळे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये रात्री 11 वाजेला नगराध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा राजीनामा घेऊन देखील आतापर्यंत नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांच्या निवडीचा मुहूर्त लागला नसल्याचं चित्र आहे. साक्री नगरपंचायतच्या कारभाराची भाजपचे जिल्ह्याचे नेते आणि पदाधिकारी यांनी तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते आणि महसूल मंत्री बावनकुळे यांनी तात्काळ दखल घेतली आहे. दरम्यान भाजपच्या 11 नगरसेवकांमध्ये फूट निर्माण झाली असल्यामुळे अचानक मुंबई येथे बोलवून सर्वांना कानमंत्र देऊन एकत्र केलं गेलंय. त्यानंतर तात्काळ भाजप वरिष्ठ नेते यांनी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, स्वीकृत नगरसेवक यांचा राजीनामा घेऊन 30 तारखेला रात्री 11 वाजेला धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे राजीनामे दिले होते. साक्री शहरामध्ये प्रांत आणि जिल्हाधिकारी यांना दिवसाला अविश्वास सभेसाठी येण्यासाठी वेळ मिळाला नाहीये, परंतु धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात रात्री 11 वाजेला राजीनामा घेण्यासाठी वेळ मिळाला अशी चर्चा साक्री शहरामध्ये जनतेत सुरू आहे. परंतु साक्री नगरपंचायत नगराध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा राजीनामा घेऊन देखील नगरपंचायतला आतापर्यंत नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांच्या निवडीचा मुहूर्त सापडत नाहीये. त्यामुळे यामागे नक्की कोण मोठं राजकारण करतंय असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे साक्री नगरपंचायतला वाली कोण असा साक्री शहरामध्ये जनतेमध्ये प्रश्न तयार झालाय. Bureau report, Star Maharashtra news, Sakri.